बीजेएस, राऊंड टेबल आणि छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित प्लास्टिक सर्जरी शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं.
BHARTIYA JAIN SANGHATANA, राऊंड टेबल आणि छत्रपती शिवाजी महाराज शासकीय वैद्यकीय रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने प्लॅस्टिक सर्जरी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर स्वर्गीय महेंद्रभाई शहा आणि स्वर्गीय डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मृतिप्रित्यर्थ घेण्यात आलं. राज्यातील दहा ठिकाणी अशी शिबिरं घेतली असून सोलापूरच्या शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. जत, सांगली, वैराग, बार्शी, पंढरपूर, अक्कलकोट, धाराशिव, मंगळवेढा आणि आसपासच्या अनेक भागातून रुग्णांनी उपस्थित राहून शस्त्रक्रिया सेवा घेतली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बीजेएसचे राज्याध्यक्ष केतन शहा हे होते. यावेळी अमेरिका स्थित प्लॅस्टिक सर्जरी तज्ज्ञ डॉक्टर राज लाला, रुग्णालयाचे अधिष्ठाता doctor Ritwik Jayakar, doctor Sachin Jadhav, doctor Sachin Swami, doctor Agraja Chitnis, doctor Todkar, बीजेएसचे राज्य सचिव संतोष बंब, राज्य कार्यकारिणी सदस्य Shyam Patil, Pravin Baldota, round table S H R T तीनशे नऊचे चेअरमन आशिष तापडिया, सचिव अभिषेक झंवर, तसंच तरंग शहा, अभिजित मालाणी, धनंजय गोडबोले, पुष्कराज कोठारी, अश्विन मुंदडा, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, जिल्हाध्यक्ष देशभूषण वसाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी स्वर्गीय डॉक्टर शरद दीक्षित आणि स्वर्गीय महेंद्रभाई शहा यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. स्वागतपर भाषण श्याम पाटील यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष बंब यांनी केलं. या शिबिरात ज्योती शहा, ख्याती शहा, कोमल पाचोरे, प्रशांत वर्धमाने, अशोक भालेराव, निशा गांधी, प्रिया पाटील, महावीर नळे, मानसी शहा, पल्लवी मेहता, ओम पाटील यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. आभार प्रदर्शन राऊंड टेबलचे चेअरमन आशिष तापडिया यांनी केलं.